वर्षापूर्वीचा जुन्नर तालुक्यातला हा ऐतिहासिक वारसा म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्याच्या भूमीमध्ये जुन्नर शहराच्या अवतीभोवती असलेले 350हून अधिकचे लेण्या आज आपण इथे थोडक्यात सिद्धार्थजी कसबे यांच्याकडून ती माहिती घेतलेली आहे. ॲडप्ट हेरिटेज टू केंद्र सरकारच्या आत्ताच्या प्रोग्रॅममध्ये या लेण्यांचा समाविष्ट करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो प्रोग्रॅममध्ये समाविष्ट करून यंदाच्या आर्थिक बजेटमध्येच त्याला निधी उपलब्ध करून देण्याचं केंद्र सरकारने अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडम आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विशेषतः मुनगंटीवार साहेब यांनी सर्वांनी आम्हाला ती सहमती दर्शवलेली, त्याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. मी सर्व जुन्नर तालुक्यातलेच नाही, महाराष्ट्रातलेच नाही, तर देशातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की जुन्नर तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी नात्याने जरूर हा जो ऐतिहासिक संग्रह आमच्या लेण्यांचा हे जुन्नर तालुक्यामध्ये आहे तो या देशात आपल्याला कुठेही भेटणार नाही आणि म्हणून हे जाणून घेण्यासाठी, ते पाहण्यासाठी आणि आपला भारत देश हा किती महान होता आणि तेव्हाचे जे राज्यकर्ते असतील ते सातवाहन कालापासून गौतम बुद्धांची काय शिकवण होती तेव्हापासून मग अर्थकारण असेल, सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांनी ज्या ज्या गोष्टी त्या तेव्हापासून जे सांगितलेल्या आहेत ते किती महत्त्वाच्या आहेत ते जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आजकालच्या कलियुगामध्ये आपण कशासाठी जगतोय हा महत्त्वाचा प्रश्न आपल्या सर्वांना आहे आणि अशाच पद्धतीने विकासाच्या नावाखाली आपण जर पुढं जात राहिलो तर ही पृथ्वी नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. पण तेव्हा जी बुद्धांची शिकवण होती ती जर आपण आचार आणि विचारामध्ये आणली तर खऱ्या अर्थाने आपण गौतम बुद्धाचं फॉलोअर्स आहोत, त्यांचं महान कार्य आपण पुढे घेऊन जाऊ. अशा प्रकारचं कार्य हे निश्चित प्रकारे आजच्या भेटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मी पुन्हा एकदा सर्वांना नम्रतेची विनंती करतो, आवाहन करतो की आपले जुन्नरच्या या सर्व लेण्यांमध्ये विशेषतः लेण्याद्री आणि तिथलं क्लस्टर असेल, शिवनेरी आणि त्यांचं क्लस्टर असेल, इथं मालमोठी डोंगरावर इथं अंबांबिके लेणी, भूत लेणी, भीमाशंकर लेणी ज्याची आपण आता माहिती घेतली ते पाहण्यासाठी आपण सर्वजण यावं. इथं येत असताना आपण आपले सर्वांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी, कारण इथं इतर मधमाशा असतील किंवा या सगळ्या गोष्टी असेल त्याची काळजी घेऊन आपण सर्वजण दिवसा अंधार पडल्यावर येऊ नये, दिवसा आपण सर्वांनी इथं यावं अशी मी आपल्या सर्वांना जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.